नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर Nanded लोकसभा मतदारसंघातून आपण देगलूर तालुक्यामध्ये आलेले आहोत आणि देगलूर तालुक्यामध्ये लोकांचा काय कौल आहे, चला तर मग जाणून घेऊयात. देगलूर तालुक्यामध्ये तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल?
खरं तर हा ही खासदाराची खासदारकीची निवडणूक आहे. ही स्थानिक मुद्द्यांपेक्षाही राष्ट्रीय मुद्द्यांच्या वर लढली जाणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं आत्ता होऊ घातलेली ही जी काही निवडणूक आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर मी शेतकरी चळवळीत काम करणारा एक कार्यकर्ता या नात्यानं आत्ता सध्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन आम्ही असं विचार करतो आहोत की आपण सध्या पाहत असाल दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा जो काही प्रवास झालेला आहे, दोन हजार तेरा चौदाला जे काही शेतमा शेतमालाचे भाव होते आजही सुद्धा तेच शेतमालाचे भाव आपल्याला दिसून येत आहेत. अक्षरशः आपल्याला आठवत असेल मराठवाड्यामध्ये शेतकरी नेते पाशा पटेल यांच्या नेतृत्वाखाली पंकजाताई मुंडे आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी शेतमालाला विशेषतः सोयाबीनला दोन हजार तेरामध्ये चार हजार पाचशे प्रति क्विंटल भाव असल्यामुळं मोर्चे आंदोलन काढलं होतं, खूप मोठी यात्रा काढली होती. आज दोन हजार चोवीसचं जर आपण न पाहताल तर आज सुद्धा सोयाबीनला दोन हजार जो चार हजार पाचशे चार हजार सहाशे एवढा भाव आहे. कापूस घ्या, सोयाबीन घ्या, इतर सर्व शेतमालाचे भाव आज गेली पाच सहा वर्षसुद्धा अस्थिर आहेत. आणि त्या प्रमाणात मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांचा जे काही खर्च वाढलेला आहे, खतांचा खर्च, बियाणांचा खर्च, शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या संसाधनांचा खर्च मात्र वाढलेला आहे, पण त्या प्रमाणात शेतमालाचा भाव वाढलेला नाही. म्हणून आम्ही शेतकरी म्हणून आम्ही शेतकरी म्हणून केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरणांच्या विरोधात आहोत. यांना दिल्ली दिल्लीची सत्ता गाठायची आहे सगळ्यांना. सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांचे मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून सर्वसामान्य शेतकरी आणि कष्टकरी समाज आज पंजाब, हरियाणा आणि देशभरातला दिल्लीच्या दिल्लीवर जाऊन गादीला प्रश्न विचारण्यासाठी, दिल्लीच्या तख्ताला प्रश्न विचारण्यासाठी मोर्चा आंदोलन करतो, तेव्हा त्याच्या रस्त्यामध्ये म्हणजे त्याला अश्रू दुरा दुराच्या दारा सोडल्या जातात, नळकांड्या फोडल्या जातात, गोळ्या मारल्या जातात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या रस्त्यावर खिळे मारले जातात. तर शेतकऱ्यांना दिल्लीत येऊ नये म्हणून जर हे खिळे मारत असतील, आम्ही सर्व शेतकरी हे लोक दिल्लीत पोहोचू नयेत, हे सत्ताधारी आणि भाजप सरकार दिल्लीत पोहोचू नये म्हणून आम्ही सुद्धा रस्त्यात खिळे मारणार आहोत. आणि येणाऱ्या सव्वीस एप्रिलला आम्ही काँग्रेसच्या बाजूने मतदान करून भाजपला रोखणार आहोत. धन्यवाद.
प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब.
तेच का?
म्हणजे मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये बरंच काही डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि येणाऱ्या पाच वर्षात जे बी काय असतील ही म- मराठवाड्याची पोकळी भरून काढण्यासाठी चव्हाण साहेबांनी भाजपात प्रवेश केल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये विकासाची गंगा वाहणार आहे. यावेळेस प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना संधी देणं गरजेचं आहे.
आम्हाला तर काँग्रेस सरकार हे पाहिजे, कारण की आतापर्यंत मोदीनं काहीच केलेलं नाही. आता चिखलीकर आले होते, चिखलीकरनं आमच्या देगलूर तालुक्याचा अजून आमच्या आमच्या गावाचा पण विकास केलेला नाही. त्यासाठी आम्हाला एक काँग्रेस हे येणं महत्त्वाचं आहे आणि एवढीच आमची इच्छा आहे की काँग्रेस येणं हे
काँग्रेसकडून काय अपेक्षा आहेत का?
काँग्रेसकडून अपेक्षा म्हणजे त्यांनी त्यांच्याप्रमाणे करतील, कारण की आम्हाला पंचवीस वर्षापर्यंत त्यांचं सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांनी भरपूर काय केले, पण हे मोदी सरकार येऊन ज्या- ज्यावेळेस दोन हजार चौ चौदामध्ये जे मोदी सरकार आले तेव्हापासून काहीच विकास झालेला नाही.
वसंतराव चव्हाण साहेब.
का तेच का?
कारण का चांगला माणूस आहे, कुठं क्लेम नाही आणि हे खासदार आहे ते कुठं पाच वर्षात आम्ही तर बघितलंच नाही.
काय ते आम्हाला काँग्रेसच पाहिजे, दुसरं काही नाही.
काँग्रेसकडून काय अपेक्षा आहेत अजून?
काय आपण हे नाही आमच्या आता.
अगोदरपासून आम्ही चव्हाण साहेबाचे समर्थक आहोत, पण आज अ, परिस्थिती थोडीशी अलग वाटते आम्हाला आता थोडं. त्यामुळं आता मानसिकता बनवून चव मानसिकता बनवून आम्हाला आता चव्हाण साहेबाच्याच अ, मागे आणि समर्थनात राहायचा विचार आम्ही बनवलेला आहे.
प्रताप पाटील चिखलीकर महायुतीचे उमेदवार आहेत, Nanded जिल्ह्याचे प्रिय लाडके खासदार आहेत. नरेंद्र मोदी भाईला सर्वजण बघून चिखलीकर साहेबाला यावर्षी निवडून आणणार आहेत. शंभर टक्के गॅरंटी आहे, अशोक चव्हाण साहेबाची गॅरंटी आहे चिखलीकर साहेबाला निवडून आणायची. अपेक्षा तर काही नाही, भरपूर अपेक्षाच्या अगोदर भरपूर कामं चालू आहेत, केलेले पण आहेत, चालू पण आहेत. आता तुम्हाला सांगतो, मदनूरपर्यंत हायवे आलेले आहे. हे हायवे आता नितीन गडकरी साहेबांना परवा सांगितलेले होते. मदनूरपासून ते डायरेक्ट अकोल्यापर्यंत हायवे जाणार आहे. लेंडी प्रकल्प आहे, लेंडी प्रकल्पाचं सुद्धा काम होणार आहे. चिखलीकर साहेबांना सुद्धा, अशोक चव्हाण साहेबांसुद्धा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आश्वासन दिलेले आहे. जे काय असेल ते लेंडी प्रकल्प एका वर्षाच्या आत निकाल काढू.
Nanded लोकसभेसाठी आता नव्यानंच खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना तिकीट भेटलेलं आहे, त्याच्यामुळं चिखलीकर साहेबच योग्य राहतील.
चिखलीकरच का?
कारण वर सत्ता भाजपची आहे आणि इथं जर खासदार साहेबाला जर प्रताप पाटलाला जर आम्ही निवडून दिलो तर विकास कामं होण्यासाठी सोयीची ठरेल आणि त्या त्याबरोबरच सन्मान्य माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे एक महाराष्ट्राचे नेते असल्यामुळं साहेबांच्या अशोकराव साहेबांमुळं विकास कामं होऊ शकतात.
शेतकरी म्हणून आम्ही ह्या पक्षाचे ना त्या पक्षाचे, पण शेतकऱ्यासाठी वरी मोदीने काही लक्ष देण्यात झालं आहे आणि कुठल्याही म्हणजे बी जे पीचे जे पक्ष आहे शेतकऱ्यासाठी पूर्ण काहीच नाही, झिरो. फक्त दोन हजार रुपये द्यायला ते दोन हजार बी म्हणजे वेळेचे नाहीत असं आहे. तर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, एक तर हरभऱ्याला भाव नाही, सोयाला भाव नाही, कापसाला भाव नाही.
तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की देगलूर तालुक्यामध्ये तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.